Chocolate cake करण्यासाठी आपण 1.5 कप मैदा घेणार आहोत. कोणत्याही एका वाटीने आपण व्यवस्थित मोजून 1 कप आणि अजून अर्धा कप असा 1.5 कप मैदा घेऊया. मैदा व्यवस्थित चाळून घेऊया. 1 कप घेतला होता, आणखी अर्धा कप घेतला आहे. या सेम कपने आपण 1/4 कप म्हणजे पाव कप कोको पावडर घेणार आहोत. कोको पावडर पण आपण व्यवस्थित चाळून घेऊया. 1.5 कप मैदा आणि पाव कप कोको पावडर आपण चाळून घेतलेली आहे. यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. एका बाउलमध्ये आपण ट्रुटी फ्रुटी घेतली आहे, यात 1 चमचा मैदा घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवूया. मैदा, कोको पावडर आणि ड्रायफ्रुट्सचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपण साईडला ठेवूया आणि आपण एक आणखीन बाउल घेऊया. आणखी एका बाउलमध्ये आपण पाऊण कप त्याच कपाने, ज्या कपाने मैदा आणि कोको पावडर घेतलेली आहे त्याच कपाने आपण पाऊण कप म्हणजे 3/4 कप दूध घेणार आहोत. 1/4 कप आपण तेल किंवा मेल्ट केलेलं तूप घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाऊण कप म्हणजे 3/4 कप पिठी साखर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. यामध्ये थोडंसं इसेन्स घालूया. दूध, पिठी साखर, मेल्ट केलेलं तूप किंवा तेल आणि इसेन्स सर्व व्यवस्थित एकजीव करूया. दूध, पिठी साखर, तेल किंवा तूप, इसेन्स ह्याचं जे मिश्रण आपण मगाशी बनवलं होतं ते सर्व एकजीव करून घेतलं आहे. आणि हे मिश्रण आपण 1.5 कप मैदा, पाव कप कोको पावडरचं जे मिश्रण बनवलं आहे त्यात आपण ॲड करूया. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. यामध्ये आपण आवडीनुसार ट्रुटी फ्रुटी घालूया. ट्रुटी फ्रुटी मैद्यामध्ये बेक करत असताना ती केकच्या तळाला जात नाही म्हणून आपण त्याला मैद्यामध्ये घोळून घेतलेलं आहे. आणखी अर्धा कप दूध आपण घेतलेलं आहे, तर हळूहळू हे मिक्स करू.
थोडं व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. सर्वात आधी आपण बॅटरमध्ये 3/4 कप दूध घातलं होतं. आता आपण बॅटरमध्ये 1/4 कप दूध ॲड केलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे असली पाहिजे. केकचं मिश्रण 10 मिनिट रेस्टसाठी ठेवूया. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केकचं मिश्रण घालायचं आहे त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घेऊया आणि कुकर आपण 7 ते 8 मिनिट हाय फ्लेमवर प्रीहीट करायला ठेवूया.
याला आपण व्यवस्थित बटर पेपर लावून घेऊया.
आता केकच्या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा बेकिंग सोडा घालूया, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूया. आता हे सर्व मिश्रण एकाच दिशेने फास्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण 1 चमचा लिंबाचा रस घालूया. सगळं पटकन फास्टमध्ये हलवूया. बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस घातल्याच्या नंतर खूप फास्टमध्ये सगळं मिश्रण एकत्र करायचं. ग्रीस केलेल्या भांड्यात घालूया. त्याच्यातले हवेचे बुडबुडे अशा प्रकारे बाहेर निघतील. वरून आपण आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. 7 ते 8 मिनिट हाय फ्लेमवर प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये आपण हे मिश्रण बेक करायला ठेवूया. कुकरमध्ये जाळी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवलेली आहे आणि कुकरची शिट्टी काढून घेऊया. 35 ते 40 मिनिट आपण मीडियम फ्लेमवर केक बेक करूया. 35 ते 40 मिनिट झालेले आहे. केक व्यवस्थित बेक झालाय का आपण चेक करूया. अजिबात याला काही लागलेलं नाहीये. गॅसची फ्लेम आपण ऑफ करूया. हे भांडं व्यवस्थित थंड होऊन देऊया आणि मग आपण केक बाहेर काढूया. केक आता थंड झाला आहे. साईडने अशा प्रकारे आपण ह्याला सैल करून घेऊया. याचा बटर पेपर काढूया. मोजक्या साहित्यात सोप्या पद्धतीने chocolatecake तयार आहे. तुम्ही पण असा नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.